नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुमची मुलं पहिली ते पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये जर शिकत असतील तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. आणि सर्वात आधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर एच डी एफ सी बँकेतर्फे पहिली ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंतच्या मुलांना एक स्कॉलरशिप दिली जाते, ज्यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत स्कॉलरशिप भेटते. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती जाऊन तुम्हाला W W dot H D F C bank E C S S dot com या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, समोरचा इंटरफेस ओपन होतो, ज्यामध्ये अबाउट the programme म्हणजेच त्या स्कॉलरशिपपर्यंतची माहिती दिलेली आहे. बघू शकता, पहिली ते बारावी किंवा diploma, I T I, polytechnic, under graduate, post graduate ह्या सर्व मुलांना पंच्याहत्तर हजार रुपयाची एक स्कॉलरशिप दिली जाते. बघू शकता, तर इथे खाली तीन ऑप्शन दिसतात, H D F C bank Parivartan E C S program for school students, नंतर अंडर ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन. पहिल्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला संपूर्ण स्कॉलरशिपबद्दलचा क्रायटेरिया दिसून येतो. सर्वात आधी इथे इलिजिबिलिटी म्हणजे तुमची काय पात्रता आहे. तुम्ही सर्वात आधी इंडियन नॅशनल्स असावे, म्हणजे तुम्ही भारतीय असावेत. नंतर पहिली ते बारावी किंवा डोप डिप्लोमा, I T आयसाठी तुम्हाला किंवा प्रायव्हेटमध्ये तुम्ही शिकत असाल तर इथे स्कॉलरशिप भेटू शकते. त्याआधी तुम्हाला आधीच्या वर्षाचे पंचावन्न टक्के मार्क्स कमीत कमी पाहिजे आणि तुमचं वार्षिक उत्पन्न हे कमीत कमी अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे. आणि तुमची जर आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर तुम्हाला या स्कॉलरशिपचा फायदा होऊ शकतो. बघू शकता, इथे फर्स्ट टू सिक्स म्हणजे पहिली ते सहावीपर्यंत पंधरा हजार आणि सातवी बारावी आणि I T आयच्या स्टुडंट्स वगैरेसाठी, पॉलिटेक्निकसाठी तुम्हाला अठरा हजार रुपये भेटतात. त्यासाठी सर्वात आधी डॉक्युमेंट्स, पासपोर्ट साईज फोटो लागतात. नंतर मागच्या वर्षाचं तुमचं जे काही दोन हजार तेवीस चोवीसचं मार्कशीट असेल ते आहे. आयडेंटिटी प्रूफ म्हणून तुमचं आधार कार्ड असेल. करंट इयर ॲडमिशन प्रूफ म्हणजे तुमचं ह्या वर्षीचं ॲडमिशनची पावती वगैरे. मग नंतर बँकचं एक पासबुक, कॅन्सल चेक लागेल. इन्कम प्रूफ म्हणून तुमचं जे इन्कमचा दाखला भेटतो, म्हणजेच उत्पन्नाचा दाखला थोडक्यात, तो लागणार आहे अडीच लाखापेक्षा कमी. तर खाली जो अप्लाय नाव जो ऑप्शन दिसतो ग्रीनमध्ये, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि हो, याची शेवटची तारीख मात्र ही एकतीस डिसेंबर असणार आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. अप्लाय नाववरती क्लिक केल्यावरती समोरचा इंटरफेस ओपन होईल. तर इथे अप्लाय नाववरती पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. पण सर्वात आधी तुम्हाला याच्यावरती अकाउंट क्रिएट करायचं आहे बडी फॉर स्टडीवरती. तर बघू शकता, इथे अप्लाय नावसाठी ते मोबाईल आणि पासवर्ड क्रिएट करून टाकायचं आहे. तर सगळ्यात आधी अकाउंट क्रिएट करायचं. खाली क्रिएट अन अकाउंट दिसतं, तिथे क्लिक करायचं.
बघू शकता, इंटरफेस ओपन झाला आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं first name, last name, mobile number किंवा पासवर्ड क्रिएट करून टाकायचं, म्हणजे तुमचं अकाउंट इथे क्रिएट होईल आणि नंतरच माय अप्लाय नावरती क्लिक करून तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरता येणार आहे. अशाच प्रकारे खालील दोन ऑप्शन आहे, म्हणजे अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी सेम क्रायटेरिया आहे, सेमच काहीच म्हणजे प्रोसेस ही सेमच आहे. तर त्यामध्ये तुम्ही अंडर ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला तीस हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंत स्कॉलरशिप मिळेल आणि पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये तुम्ही जर शिकत असाल प्रायव्हेटमध्ये तर तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत स्कॉलरशिप मिळते. तर नक्कीच तुमची मुलं पहिले ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत शिकत असेल तर नक्कीच या स्कॉलरशिपचा तुम्ही फायदा घेऊ शकता. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला स सबस्क्राईब करा आणि हो, तोपर्यंत धन्यवाद.